अहो, मी काँग्रेसचाच आहे, मी काँग्रेसचा सदस्यत्व आहे. मी एकाच पक्षाकडे निवडणुकीसाठी अर्ज केला होता का मला उमेदवारी द्यावी, ती काँग्रेस पक्ष आहे. बाकी मी कुठल्याही पक्षाशी काही माझा संबंध नाही. मला उमेदवारी ती मिळते म्हणून कपिल पाटील पडतात, म्हणून कपिल पाटलांनी जितेंद्र आव्हाडांना हाताशी धरलं आणि हाताशी धरून बाळ्यामामाचा विचाराचा बळी दिलेला आहे, एवढं मी नक्कीच सांगतो. परवाच मला वाटतं समजलं की बाळ्यामामांना वरून कोणीतरी फोन केला होता भारतीय जनता पार्टीच्या यांनी का तू पैसे वाटणे बंद कर, प्रचार बंद कर, नाही तर हो करून देव करून असं समजलेलं आहे ना का असे माझ्या ऐकिवात आलेलं, त्याबाबतही शहानिशा करा. आणि जितेंद्र आव्हाडांनी जो कपिल पाटलांना उमेदवार पाहिजे तोच उमेदवार दिला होता, कारण 2014ला निवडणूक बघितली होती का ऐन निवडणुकीच्या 3 दिवस अगोदर बाळ्यामामा गायब होता. आताही त्यांना कदाचित उद्या परवापासून बाळ्यामामाला गायब करायचं असेल आणि पर्यायी उमेदवार मी उभा राहिल्यानंतर मी तेव्हा 28 जानेवारीच्या भाषणातही आपल्याला सांगितलं होतं का मी जर कुठल्याही राजकीय पक्षाकडून उभा राहिलो तर किमान महाराष्ट्रातील सर्वात जास्त मताधिक्याने निवडून येईन. परंतु आता अभिमानाने सांगतोय का देशातला अपक्ष उमेदवार सगळ्यात जास्त मताधिक्याने मंत्र्याला पाडून निवडून येईल. जिथे पंतप्रधान आले होते, जिथे शरद पवार 3-3 4-4 दिवस फिरले, त्या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मताने देशामध्ये निवडून येईल, एवढं नक्कीच आपल्याला सांगतोय.